मराठ्यांनी आपल्या सत्तेची सर्वात मोठी झेप कोणत्या पेशव्याच्या काळात घेतली असा जर प्रश्न असेल तर त्याचं उत्तर बाजीराव असं नाही, तर त्याचं उत्तर आहे nanasaheb peshwa. 8 डिसेंबर 1720 साली नानासाहेबांचा बाजीराव आणि काशीबाई यांच्या पोटी जन्म झाला. बरोबर 20व्या वर्षी म्हणजेच बाजीराव पेशव्यांच्या मृत्यूनंतर छत्रपती शाहू महाराजांनी पेशवाई नानासाहेबांच्या नावावर केली. नानासाहेबांचं मूळ नाव बाळाजी बाजीराव असं होतं. नानासाहेबांनी उत्तरेकडे अनेक मोहिमा केल्या. 1741 साली मराठ्यांनी माळवा जिंकून घेतलं. 1747 साली कर्नाटकातले 36 परगणे पेशव्यांनी maratha साम्राज्यात सामावून घेतले. दिल्लीच्या बादशाहीशी अहमदिया करार करून दिल्लीचं तख्त राखण्याची जबाबदारी मराठ्यांनी घेतली. अफगाणांच्या अनेक मोहिमाचं प्रत्युत्तर मराठ्यांनी दिलं. मराठ्यांनी पाकिस्तानातल्या अटकेपार झेंडे लावले ते नानासाहेबांच्या काळातच. नानासाहेबांच्या काळात मराठ्यांच्या सत्तेचा उत्कर्ष जरी झाला असला तरी 1761 सालच्या पानिपतच्या युद्धातल्या पराभवाने नानासाहेब खचले आणि त्यानंतर पुढच्या काहीच महिन्यात त्यांचा मृत्यू झाला.